Operation Sindoor, पाकिस्तानला पुन्हा घरात घुसून ठोकलं. भारतीय सैन्याकडून Operation Sindoor फत्ते. आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीची ही जॉईंट ॲक्शन. अखेर तो क्षण आलाय. भारतीय सेनेनं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अतिरेक्यांचे 9 कॅम्प उद्ध्वस्त करून Operation Sindoor ही मोहीम फत्ते केली. भारतीय वायुदलानं आज मध्यरात्री 1:30च्या सुमारास अतिरेक्यांच्या 9 ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला Operation Sindoor असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेत भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कराच्या कोणत्याही ठिकाणावर हल्ला केला नाही. भारतीय सेनेनं या मोहिमेत बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबाद या 3 शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या कॅम्पच अचूक लक्ष्य साधलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. भारतीय दहशतवाद विरुद्धच्या लढाईला एक नवं वळण देत Operation Sindoor सुरू केलं आहे. ANIच्या वृत्तानुसार Operation Sindoor ही सेना, वायुदल आणि नौदलांची संयुक्त कारवाई होती, ज्यामध्ये पाक व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी छावण्यांवर हल्ला करण्यासाठी अचूक शस्त्रांचा वापर करण्यात आला. या कारवाईत भारतीय वायुदलानं पाकिस्तान आणि POK मधल्या असलेल्या 9 दहशतवादी तळांवर लक्ष्य साधत हल्ले केले. रात्री 1:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमध्ये हवाई हल्ले करण्यात आले आहेत. वळण देत Operation Sindoor सुरू केलं आहे. ANIच्या वृत्तानुसार Operation Sindoor ही सेना, वायुदल आणि नौदलांची संयुक्त कारवाई होती, ज्यामध्ये पाक व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी छावण्यांवर हल्ला करण्यासाठी अचूक शस्त्रांचा वापर करण्यात आला. या कारवाईत भारतीय वायुदलानं पाकिस्तान आणि POKमध्ये असलेल्या 9 दहशतवादी तळांवर लक्ष्य साधत हल्ले केले. रात्री 1:30च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. बहावलपूर, कोटली आणि मुझफ्फराबादमध्ये हवाई हल्ले करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला या एअर स्ट्राईकबद्दल काय वाटते ते आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.